काय असं मर्दासारखं काम करावं माणसानी, एकदा सभा घेतली की तो पडला पाहिजे.
जिथं
काय असं मर्दासारखं काम करावं माणसानी, एकदा सभा घेतली की तो पडला पाहिजे.
जिथं सभा घेतल्या ना, अरे तुझ्या टोप्याला घरी बसवला आणि तो रोहित पवार आलाय, तो कान कापून आलाय, त्याला नाक आहे का आता?
त्याला बोचा रात मोकळा झाला म्हणा आमचा पॅटर्न नाही तो, ज्याला ज्याचा प्रचार केला ते आणले का बघा आधी.
ही महाराष्ट्राची संस्कृती आहे, टन्ना चिन्ना.
आम्ही नाही तर काय वळवळ करतो, कशाला छाती बिडितो उगत?
तू लोकसभेला तर कुठं मैदानात होता, मग कसला जरांगे फॅक्टर होता?
माझा समाज मी कोणाच्याही दावणीला बांधला नाही, मोकळा सोडला.
बंधन मुक्त केलं, आझाद केलं आणि जर नष्ट केलं म्हणजे काय गुलाम आहेत का मराठे? मनोज जरांगेचे गुलाम आहेत का?
त्यामुळे आम्ही आमच्या भूमिकेवर काम होतो, जायचंच नाही कुठं, नाही गेलो आम्ही.
मैदानात नव्हता तर कशाला बोलत होता जरांगे फॅक्टर, जरांगे फॅक्टर? आणि पराभव झाल्यावर शेपूट घातला काय?
पाडापाडी करा हे कोण बोललं? मनोज जरांगे.
जरांगे पाटलाचा फॅक्टर फेल झाला, फेल झाला. अरे आम्ही मैदानातच नाहीत आणि तुम्ही आम्हाला फेल म्हणता. फेल झाला काय जरांगे फॅक्टर फेल झाला. अरे आम्ही मैदानातच नाही, तसं आम्ही मैदानातच नाही काय आवडतो? आम्ही पाहिजे होतो ना, मग मग तो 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 दम हे बघितला असता आम्ही बी. आम्ही नाही तर काय वळवळ करतो, कशाला छाती बिडितो उगत?
तू लोकसभेला तर कुठं मैदानात होता, मग कसला जरांगे फॅक्टर होता? मैदानात नव्हता तर कशाला बोलत होता जरांगे फॅक्टर, जरांगे फॅक्टर? आणि पराभव झाल्यावर शेपूट घातला काय? येवल्याला कशाला गेला होता? 41 मिटिंगा घेतल्या दिवसभरात त्यानं, भुजबळांच्या सभेसमोर जाऊन टसल दिली. जातीयवादाला लोकांनी फेकून दिलेलं आहे. त्यामुळे जरांगे या महाराष्ट्रात ओबीसी सुद्धा राहतात आणि त्यांच्याही मताचा अधिकार आहे त्यांनाही, हे ध्यानात ठेव.
मराठा बंधन मुक्त केला होता. मी कोणाच्या दावणीला मराठा बांधला नव्हता. माझा समाज मी कोणाच्याही दावणीला बांधला नाही, मोकळा सोडला.
एक जो शब्द वापरलाय, मी समाजाला बंधन मुक्त केलं, कोण आहे मनोज जरांगे? तुम्ही आहे कोण? तुम्ही मराठ्यांना बंधन मुक्त केलं, आझाद केलं. मराठा समाज तुमच्या नावावर आहे का? काय संबंध आहे तुमचा? बंधन मुक्त केलं, आझाद केलं आणि जर नष्ट केलं म्हणजे काय गुलाम आहेत का मराठे? मनोज जरांगेचे गुलाम आहेत का? ही काय पद्धत आहे? आम्हाला स्वतंत्र प्रतिभा आहे, आम्हाला विचार करण्याची आमच्याकडे विवेक आहे.
फॅक्टर फेल नाही का? फॅक्टरच बाहेर नाही, फेल काय करतो? फॅक्टर बाहेर असतं तर इतकं दुकान पडलं असतं तुमचं. काय सांगत इथं मराठ्यांचं नादी लागणं सोपं आहे काय? 80-90ला तर नीट फेकले असते. कुठं कोणाला आम्हाला आंदोलन करावं लागणार आहे, कोणाचं सरकार आलं तर? त्यामुळे आम्ही आमच्या भूमिकेवर काम होतो, जायचंच नाही कुठं, नाही गेलो आम्ही.
मैदानात नव्हता तर कशाला बोलत होता जरांगे फॅक्टर, जरांगे फॅक्टर? आणि पराभव झाल्यावर शेपूट घातला काय? येवल्याला कशाला गेला होता? 41 मिटिंगा घेतल्या दिवसभरात त्यानं, भुजबळांच्या सभेसमोर जाऊन टसल दिली.
जातीयवादाला लोकांनी फेकून दिलेला आहे. त्यामुळे जरांगे या महाराष्ट्रात ओबीसी सुद्धा राहतात आणि त्यांच्याही मताचा अधिकार आहे त्यांनाही, हे ध्यानात ठेव.
पाडापाडी करा हे कोण बोललं? मनोज जरांगे. पाडून टाका, पाडा, हे राजकीय शब्द येत. त्यांचे आजे पंजे ध्यानात ठेवते की परत उभा राहायचं का नाही राहायचं. ही कोणती भाषा आहे? काय संबंध आहे आरक्षणाचा? ज्या मुद्द्यासाठी आंदोलन सुरू झाले, गरजवंत मराठ्यांचा लढा हा पाडापाडीसाठी नाहीये.
आणि मर्दाच्या बाता आणि ते उघड टाकी ते चार पाच टकोचे त्याच्यावर खाली लिहिते आमका फॅक्टर, याचा फॅक्टर. तुमचं तुम्हाला एक नाही आणता आलं आणि लोकांच्या फॅक्टरला सांगितलं आमचा फॅक्टर. जिथं जिथं जावा ना सभा घ्यावा तिथं तिथं पाडाव. हा बुंगळे सगळ्या दुनियाचे यार तुम्ही. काय असं मर्दासारखं काम करावं माणसानी. एकदा सभा घेतली की तो पडला पाहिजे.
जरांगे खुळखुळ्या, तुझा खुळखुळा महाराष्ट्रानं फेकून दिला आणि तू म्हणतो 700-800 मतं. जा ना, काढ ना रेकॉर्ड. जिथं सभा घेतल्या ना, अरे तुझ्या टोप्याला घरी बसवला आणि तो रोहित पवार आलाय, तो कान कापून आलाय, त्याला नाक आहे का आता? पवारांचा नातू म्हणून निवडणुकीला उभा राहिला होता, तुला चालवत होता ना, काय झालं त्याचं? त्याच्यावर बोल ना. टोपेचा पराभव का झाला ते सांग.
काय उग यायला जे नाही तेच ऐकायला मिळत आहे, जे नाही तेच ऐकायला मिळत आहे. एक निवडून नाही आणता आलं. उलट मराठीचे 204 झालेत. ऐ 204.
कुठले आले रे 204? कुठले? माझ्याकडे आकडा 112च आहे. हा म्हणतो किती? 204. कुठले आले सांग. ये ना, ये ये म्हणा सामने माझ्या, सांगतो तुला मग मतदारसंघ वाईज कोण कुठं आलं ते. अहो फेक लबाड बोलतोय, भामटा आहे भामटा.
मागच्या वेळेस आणि आत्ताच्या वेळेस 204. मनोज जरांगे, माझं तुला चॅलेंज आहे. तू जर खरा मर्द असशील ना मर्द, तर 204 मराठ्यांची यादी घेऊन बस. अरे 54 जागा या SC आणि ST साठी राखीव येतात 288 मधल्या, म्हणजे 234 आणि त्याच्यामध्ये मुंबईमध्ये फक्त 3 आमदार निवडून आले. 112 आमदार यादी माझ्याकडे मनोज जरांगे, एखादा 2-4 मागं पुढे होईल. याच्यामध्ये 112 आमदार मराठ्यांची निवडून आले, 204 कोणचे आले? किती खोटं बोलतो. आणि तुझ्यामुळे आले का? काय संबंध आहे तुझा? काय संबंध आहे? कोणता आमदार तुझ्यामुळे आला मला सांग.
आणि म्हणा ते दुसरं सांगत ते गोळ गोळ कोण आहे ते तांबळ सगळ्या दुनियाचं ते जरांगे फॅक्टर फेल झाला. तुला काय कळत रे? एकने कळाना वळाना प्रचार करतो, एकाचा निवडून आले तिसरंच म्हणतोय आमचा आमचा पॅटर्न. काय पॅटर्न रे तो? सगळे बोचावर आपटी मोकळा झाला म्हणा, सगळे बोचावर आपटी मोकळा झाला म्हणा आमचा पॅटर्न आहे तो. ज्याला ज्याचा प्रचार केला ते आणले का बघ आधी. इकडं कुठं घोडस तो मराठ्याकड, मराठ्याचे तो पुरे आयात जाईल. मराठ्याचा विचार करायला तुला मराठ्याचं डोकं लावता लावता पागल होशील एका दिवशी. इतका लांब लांब गोळ्या खावा लागत्या तुला इत्ताडी इत्तडीच्या. ए ते टंबळ काही उगा गप्पा ठोकीत येत राहू. जरांगे फॅक्टर प्यादा, जरांगे फॅक्टरच मैदानात नाही, मराठा फॅक्टर मैदानात नाही, इथं हाय जाईल सगळी मराठा शोधिने शोधिनात.
हा जरांगे नावाचा माणूस उठ सूट आई माईवरनं शिव्या घालतो प्रत्येकाला. कालची माझ्यावर त्याची प्रेस बघा, त्यानं 10 वेळा मला आईवरनं शिव्या दिल्यात.
ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. टन्ना चिन्ना. कुठं आहे महिला आयोग? पाठवा ना नोटीस. अरे निवृत्ती महाराज देशमुखांना तुम्ही नोटीस पाठवता, ह्या जरांगेला खुळखुळ्याला पाठवा नोटीस. काय बोलतो हा?
तुम्ही तक्रार करणार?
करणार तक्रार महिला आयोगाकडं. आमच्या माता भगिनीच्या नावानं आई माईवरनं शिव्या घालणारा माणूस मराठा समाजाचं नेतृत्व करू शकतो? कुठं आहेत विचारवंत? कुठे आहेत आमदार खासदार? अरे ह्याला बाजूला काढा. महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे. अशा गोष्टींना कसं तुम्ही याला नेता मानता राव? कोण आहेत का नाही शिकलेले आपल्यात? तुझ्या गावात हे बघा, राजेश टोपेंच्या गावात माझ्या उमेदवाराला, पात्रवाडा म्हणून गाव आहे, 450 मतं माझ्या उमेदवाराने घेतलेत लोकवर्गणीवरच्या. आत्मचिंतन कर जरांगे आणि टोपे. परत तुम्हाला सांगतो, ज्या ठिकाणी कारखाना आहे माखाळा, 500 मतं माझ्या उमेदवाराने घेतलेत. काय रे जरांगे बोलतो तू? 21,000 मतं त्या राजेश टोपेच्या मतदारसंघात घेतलेत. त्याच्या गावाचा आरसा मी तुमच्या समोर आणलाय. राजेश टोपेच्या कारखाना ज्या गावात आहे आणि राजेश टोपेचं जे गाव आहे तिथं माझ्या उमेदवाराने किती मतं घेतली हे मी तुम्हाला सांगितलंय. 21,000 मतं कावेरीताई खटकेने घेतलेली आहेत लोकवर्गणीतनं. त्यामुळे आरशात तोंड बघ म्हणावं, कशाला उगं कुणाला काय बोलतो.
तर मंडळी, हे होते लक्ष्मण हाके, मनोज जरांगे आणि बारसकर महाराज. मराठा समाजाचे 200हून अधिक उमेदवार किंवा अधिक आमदार निवडून आले, ते आमच्यामुळे आले, कसे आले, काय आले, कसे कुणासाठी आले, किती आले, सगळ्या गोष्टी मनोज जरांगे पाटील यांनी सांगितल्या. त्याला काउंटर करत मनोज जरांगे यांचा जो अंदाज आहे तो अंदाज चुकीचा आहे आणि आपण आता मनोज जरांगे यांच्या विरोधात महिला आयोगाकडे तक्रार करणार असल्याचं लक्ष्मण हाके म्हणालेले आहेत. तर लक्ष्मण हाके यांनी मनोज जरांगे यांनी आपल्याला आईमाईवरती शिव्या दिल्यात असं सांगितलं आणि त्याची तक्रार ही त्यांनी आता देण्यासाठी कंबर कसलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी निकालाच्या नंतर पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषद घेतल्यानंतर लक्ष्मण हाके यांचं नाव न घेता त्यांनी विविध पद्धतीनं शिव्यांची लाखोली देखील वाहिलेली आहे आणि हेच ऐकल्यानंतर लक्ष्मण हाके देखील प्रचंड चिडलेले आहेत आणि चिडल्यानंतर ते आता महिला आयोगाकडे याची तक्रार करणार असल्याचं त्यांनी या इंटरव्ह्यूमध्ये, या बाईटमध्ये सांगितलेलं आहे. मंडळी, आम्ही तुम्हाला लक्ष्मण हाके, मनोज जरांगे आणि बारसकर महाराज यांच्या संदर्भात किंवा यांनी एकमेकांवर केलेली आगपाखड कशा पद्धतीनं केली आहे ते दाखवलेलं आहे. त्यामध्ये मनोज जरांगे म्हणतात की 200हून अधिक आमदार हे आमच्यामुळे आले आम्ही. आणि दुसरी गोष्ट ते असं म्हणतात, मनोज जरांगे पाटील असं म्हणतात की मनोज जरांगे फॅक्टर हा या लढतीमध्ये नव्हताच, त्याच्यामुळे मनोज जरांगे पाटील फॅक्टर हा संपलेला आहे किंवा मनोज जरांगे फॅक्टर राहिलेला नाही आहे याचा काही अर्थ नाही, कारण आम्ही लढाईत नव्हतोच असं जरांगे म्हणालेले आहेत. त्यावरती लक्ष्मण हाके यांनी देखील तोंडसुख घेतलेलं आहे. ते म्हणालेले आहेत की बाबा तुम्ही लढले नाही तर मैदान सोडून पळून गेलेले आहेत, मैदान तुम्ही सोडलेलं आहे, हारण्याच्या भीतीनं तुम्ही मैदान सोडलेलं आहे. तसं OBC हा देखील एक काउंट करण्यासारखा एक मोठा समाज या महाराष्ट्रामध्ये आहे आणि ही कुठली संस्कृती आहे, तुम्ही आमच्या माता भगिनींच्या नावे शिव्या घालणं ही कुठली संस्कृती आहे असं यावेळेस लक्ष्मण हाके यांनी म्हटलंय. म्हणजे हा नेमका वाद जो आहे तो केवळ एकाच गोष्टीसाठी आहे की आमचे 200 मराठा, कुणबी मराठा किंवा मराठा अशा प्रवर्गातील किंवा अशा समाजातील 200हून अधिक आमदार निवडून आलेत आणि मराठा समाजाचे ते आमदार निवडून आलेत असं लक्ष्मण हाके मनोज जरांगे सांगतात. त्यावरती लक्ष्मण हाके यांनी काउंटर केलं आणि उलट बारसकर महाराज यांनी देखील लक्ष्मण हाके यांच्या सुरात सूर मिसळवत मनोज जरांगे यांना काउंटर केलेला आहे. माझ्याकडे यादी आहे 288 पैकी 54 हे आरक्षित आहेत, जागा आरक्षित आहेत किंवा राखीव आहेत आणि त्यात तुम्ही 200च्या वरती जागा आणल्या हे कसं शक्य आहे असा सवाल यावेळेस बारसकर महाराज यांनी केलेला आहे. तर म्हणजे मराठा विरुद्ध OBC या आरक्षण लढ्यात बारसकर, जरांगे आणि हाके अशी जोडगोळी सध्या या संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणात बघायला मिळते. तर यावरच लक्ष्मण हाके यांनी OBC आमदारांची संख्या किती, मराठा आमदारांची संख्या किती याची देखील आकडेवारी काही ठिकाणी प्रसिद्ध होतीये. तशा पद्धतीचे काही आकडे समोर येत आहेत. नुकतंच मराठा महासंघाने एक आकडेवारी जाहीर केलेली होती, ती आकडेवारी आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. तत्पूर्वी OBCचं देखील मोठं काउंट आहे, OBC देखील मोठ्या प्रमाणात आहे आणि OBCच्या मतामुळे महायुतीचं सरकार हे स्थापन होतंय आणि याच्यामध्ये आपण मोठा वाटा उचललेला आहे असं देखील लक्ष्मण हाके म्हणतात. आता लक्ष्मण हाके महाराष्ट्राच्या मानेवर जरांगे नावाचं वटवाघूळ बसू देणार नाही असं देखील म्हणतात. तर मंडळी, महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांच्या घोषणा झाल्यानंतर मराठा आरक्षणासाठी संघर्ष उभे करणारे मनोज जरांगे महायुती सरकारच्या विरोधात खूप आक्रमक झाल्याचं बघायला मिळालं होतं. देवेंद्र फडणवीस यांना सर्वाधिक टार्गेट यावेळेस मनोज जरांगे यांनी केलं होतं. तर ओबीसी समाजाचे नेते लक्ष्मण हाके यांनी मनोज जरांगे आणि शरद पवार यांना लक्ष्य केलं होतं. महाराष्ट्राच्या मानेवर जरांगे नावाचं वटवाघूळ बसू देणार नाही असं ते त्यावेळेस म्हणाले होते. आणि ज्या पद्धतीनं ओबीसी मतदार हा बाहेर आलाय आणि बाहेर आल्यानंतर लक्ष्मण हाके यांच्या म्हणण्याप्रमाणे ओबीसी हा महायुतीच्या बाजूने झुकलाय असं देखील म्हणणाऱ्यांची संख्या आता मोठी झालेली आहे. त्यामुळे ओबीसी आणि ओबीसींचं नेतृत्व आपण करतो आहोत आणि ओबीसींचं नेतृत्व करणाऱ्या एका नेत्याला केवळ विधान परिषदच नाही तर गृहमंत्रीपद देखील देण्यात यावं असं देखील लक्ष्मण हाके म्हणाले. विधानसभेत ओबीसी आमदारांची संख्या किती हे देखील त्यांनी यावेळेस सांगितलं, आकडा देखील त्यांनी सांगितला. तर मंडळी, विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठं यश मिळालं. तब्बल 230 जागांवर महायुतीचे उमेदवार विजयी झालेले आणि या विजयी आमदारांमध्ये 112 आमदार मराठा कुणबी आहेत असं मराठा महासंघाच्या वतीनं सांगण्यात आलं. तर ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी ओबीसींचे आमदार किती निवडून आले याचा देखील आकडा जाहीर केला. विधानसभा निवडणुकीत 45 पेक्षा अधिक ओबीसी आमदार विजयी झालेले आहेत असं लक्ष्मण हाके यांनी सांगितलं होतं. महाराष्ट्रातील जातीवादाचं विष मराठी आणि ओबीसींनी संपवलं असं देखील लक्ष्मण हाके म्हणाले. मनोज जरांगे फॅक्टर विधानसभेला आम्ही फेल ठरवला आणि त्याचं श्रेय देखील यावेळेस लक्ष्मण हाके यांनी घेतलं. आता जरांगे यांनी आंदोलन केलं तर आम्ही त्याला प्रति आंदोलन करणार नाही, गावागावात आम्ही ओबीसीच्या संघटना बांधणार असं लक्ष्मण हाके यांनी सांगितलं. मी मंत्रिपदाचं वक्तव्य हे उपहासातून केलेलं होतं असं देखील हाके म्हणाले. तसंच ज्यांनी जरांगे यांना आंदोलनासाठी ताकद पुरवली, मीडिया पुरवली, त्यांचा या निकालाने नाउमेद झालेला आहे असं देखील ते म्हणाले. आणि काही नावं न घेता महाविकास आघाडीच्या नेत्यांना त्यांनी फटके लावलेले आहेत. परंतु या व्हिडिओमध्ये त्यांनी सरळ सरळ राजेश टोपे यांच्यावरती देखील शाब्दिक हल्ला चढवला. त्याचबरोबर रोहित पवार ज्यांनी तुम्हाला आंदोलनासाठी प्रचंड मोठी मदत केली, पैसा पुरवला असा आरोप त्यांनी केला आणि ते देखील कानं उपटत, आम्ही त्यांचे कानं उपटत थोडक्यात ते वाचलेले आहे असं यावेळेस लक्ष्मण हाके म्हणाले. तर मंत्रिपद मिळालं पाहिजे, मला मंत्रिपद मिळालं पाहिजे असं लक्ष्मण हाके म्हणाले होते आणि मी मंत्रिपदाचं वक्तव्य हे त्यावेळेस उपहासातून केलं होतं असं देखील यावेळेस लक्ष्मण हाके यांनी सांगितलं. ज्यांनी मनोज जरांगे यांना आंदोलनासाठी ताकद पुरवली, मीडिया पुरवला, त्यांची या निकालाने नाउमेद झाली, ते पराभूत झाले. त्यामध्ये त्यांनी राजेश टोपेंचं नाव घेतलं. तर रोहित पवार हे अगदी काठावर पास झालेत असं देखील ते म्हणाले. तर म्हणजे या सगळ्यांच्या दरम्यान आता मनोज जरांगेंनी पुन्हा एकदा उपोषणाची हाक दिलेली आहे. मराठा समाजाला उपोषणासाठी हाक दिलेली आहे आणि जरांगे म्हणाले आहेत की आता निवडणूक झाली, आता तुमच्या लेकरांचं बघा, कोण आलं कोण पडलं यातून बाहेर पडा आणि उपोषणाच्या तयारीला लागा. तर या दरम्यान लक्ष्मण हाके यांनी मनोज जरांगे यांच्यावरती मोठी टीका केलेली आहे. जरांगे लबाड आहे, खोटारडा माणूस आहे, अजूनही तो मराठा समाजाच्या तरुणांची माथी भडकावण्याचं काम करतोय अशी टीका लक्ष्मण हाकेंनी केली. महाराष्ट्रातल्या जनतेने तुझा पार पोतारा केलाय, तुझं थोबाड फोडलंय, तरीही वरतोंड करून बोलतोय, तुझं नाक गेलं तरी काही उरलं नाही असं तुझं झालंय. ओबीसींच्या प्रश्नासाठी मी महायुतीला जाहीर पाठिंबा दिलेला आहे, भूमिका घेतली आहे. होय, आमच्या भूमिकेमुळे ओबीसींचे 30-32 आमदार निवडून आले असं लक्ष्मण हाके म्हणाले. तसेच मराठा समाजाचे 205 आमदार निवडून आले हे जरांगेंचं विधान खोटं आहे असं देखील त्यांनी यावेळेस खोडून काढलंय. त्यांनी आकडेवारी तपासावी मग बोलावं. शरद पवार गटाचे नेते राजेश टोपे यांचा आमच्यामुळे पराभव झाला असं देखील ते ठासून म्हणालेले आहेत. तर मंडळी, या संपूर्ण प्रकारावर मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं वक्तव्य आणि लक्ष्मण हाके तसेच बारसकर यांनी केलेलं वक्तव्य याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.